मित्रांनो नमस्कार. आईच्या हातचे मांडे महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल रेसिपी हा लाईव्ह आपल्याला दाखवलं होतं. तर ही रेसिपी कशी बनवायची हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. गव्हाच्या पिठापासून लोकवन गहू लागतात मित्रांनो, त्याला लोकवन गव्हाच्या पिठापासूनच मांडे तयार होतात मित्रांनो. मांडे बनवायचे म्हणल्यावर पीठ मळण्याची मेहनत खूप लागते आणि हीच प्रोसिजर महत्त्वाची आहे. पीठ मळण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. साधारणतः आपण जे पीठ मळतो ते पोळ्यांसाठी, पण हे मांडे हे विशिष्ट प्रकारची चव देते आणि हे माठावर केल्या जातात किंवा कोणी याला खापरसुद्धा म्हणतात. आपला जो पाण्याचा माठ असतो ना, त्याला कापून हे मांडरान तयार करावं लागते मित्रांनो. खूप वेळपासून आई पीठ मळत होती म्हणून मी सुद्धा आईला मदत केलेली आहे. तुम्ही पाहतच असाल की पीठ खूप जास्त मळावं लागतं मित्रांनो. पीठ मळून मळून हातसुद्धा दुखू लागले होते माझे, तरी पण मांडे खायचे म्हणल्यावर मेहनत तर घ्यावं लागेल. पीठ मळून तयार झालेलं आहे, आपण पाहतच असाल. पिठाला जोपर्यंत फोड येत नाही तोपर्यंत हे पीठ झालेलं नसतं. हे पहा, हा फोड आलेला दिसतोय तुम्हाला, दिसला ना?
आता ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. आई मांडे तयार करत आहे मांडरानावर. आणि ज्यांना शिकायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, आपल्या घरच्यांना दाखवा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारचे चविष्ट मांडे करून खाता येतील. यानंतर गावरान चिकनसुद्धा आई बनवणार आहे आणि तेही चुलीवरचं एकदम झकास. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो एकदा. मांडे बनवण्याची कला ही फार जुनी आहे, पण ही कला लुप्त होत चाललेली आहे मित्रांनो. लोकांना हॉटेलमधलं जेवण जास्त आवडतं, पण घरचं चुलीवरचं असं जेवण त्यांना नकोसं वाटतंय. ही खूप दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो. लोकांना आता वेळ नाही म्हणून लोक हॉटेलमध्ये जातात, पण आपल्या तब्येतीची काळजी घेत नाहीत. आपल्या या जुन्या पारंपरिक पद्धतीला विसरता कामा नये मित्रांनो. म्हणून आई हा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करते मित्रांनो. पहा किती छान प्रकारचे मांडे आई तयार करत आहे. हा चुलीवरचा बेत आपण शेवटपर्यंत पाहावा ही आपल्याला नम्र विनंती मित्रांनो. मांडे खूप छान प्रकारे तयार झालेले आहे. आता पुढे आई चुलीवरचं झणझणीत असं चिकन तयार करणार आहेत मित्रांनो. तुमच्याही तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. आता सुरू झाली झणझणीत चिकन तयार करण्याची सुरुवात.
डबा आण ना एक.
मुलांना सुद्धा भुका लागल्या होत्या म्हणून तेही ओरडत आहेत, आई दे ना. आपलं चिकन शिजून झालेलं आहे. आता पुढील प्रोसेस आहे भाजी बनवण्याची. चुलीवरचं झणझणीत चिकन गावरान. आता तेल टाकलेलं आहे आईनं. आईनं अगोदरच मसाला वाटून घेतलेला होता, तुम्ही पाहू शकता.
तेलामध्ये आईने मसाला टाकलेला आहे. हा हा, काय खमंग वास येत आहे, वाह. त्यामध्ये आईने थोडी हळद, थोडा गरम मसाला, थोडासा चवीनुसार टाकलेला आहे आणि हा महाराजा मसाला. हे काय टाकलं?
एसवार.
एसवार. अच्छा, घरगुती पद्धतीने बनवलेला एसवार आईने बनवलेला आहे. आता हा मसाला छान तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचा, तेव्हाच त्या भाजीला रंग आणि एक प्रकारची छान झणझणीत चव येते. चुलीवरचं गावरान चिकन मांडे तर झालेले आहेत, आता चिकनची बारी आहे. आणि चुलीवरचा स्वादच निराळा असतो मित्रांनो. कसं खरपूसपणे पूर्ण मसाला आईने भाजून घेतला आहे. छान प्रकारे असा खरपूस भाजून घेतलेला आहे मसाला आईने. मित्रांनो, आता उकडलेलं जे चिकन आहे ते आई टाकत आहे. कृपया मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. अशाच प्रकारची रेसिपी पुन्हा सुद्धा आई आपल्याला दाखवेल. कोणाला मांडे जर शिकायचे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, आई तुम्हाला शिकून देईल.
भाजीमध्ये पाणी घातलेले आहे. आता चांगला उकळा येईपर्यंत भाजी चुलीवरच ठेवायची आहे. हे पहा कसा छान कलर आलेला आहे भाजीला. सुटलं ना मित्रांनो तोंडाला पाणी. वरतून थोडी कोथिंबीर आई टाकत आहे, त्याने एकदम छान अशी भाजी दिसत आहे मित्रांनो. मांडे आणि चिकनचा बेत खरंच खूप भारी झालं वाटतंय आज.